जिंदाबाद शिवसेना जिंदाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद. श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा जिंदाबाद जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद.
शिवसेना जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. हिंदू शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा.
शिवसेना युवासेना धाराशिव जिल्ह्याच्या वतीने आज निलेश राणे यांच्या प्रतिमेचा या ठिकाणी आम्ही निषेध केलेला आहे. त्याला गाढवाचं स्वरूप या ठिकाणी युवासेना शिवसेने वतीने आम्ही दिलेलं आहे. या ठिकाणी या धाराशिव जिल्ह्याच्या वतीनं हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. मी या राणे बंधूंना, या राणे कुटुंबियाला सांगू इच्छितो की प्रसिद्धीसाठी तुम्ही जी स्टंटबाजी करायला लागलात की तुम्ही थांबवा पहिल्यांदा. तुम्हाला काम करा, लोकांचे कामं करून तुम्ही मोठे व्हा, लोकांचे नाव कामं करून तुम्ही नाव कमवा. फक्त ठाकरे कुटुंबियावर बोलून तुम्ही नाव मोठं करायचं, त्याचं राजकारण करून घ्यायचं आणि दुसऱ्या पक्षाच्या मनामध्ये मोठं व्हायचं, हे पहिल्यांदा तुम्ही बंद करा. स्टंटबाजी करायचं पहिल्यांदा तुम्ही बंद करा. दुसरी गोष्ट, अशा पद्धतीनं वक्तव्य पुन्हा केलात तर शिवसेना युवासेने वतीने त्यांना जाहीर आव्हान आहे माझं, जिल्ह्यामध्ये येऊ देणार नाही त्यांना. या ठिकाणी शिवसेना युवासेने वतीने तुम्हाला सांगू इच्छितो. दुसरी गोष्ट, या ठिकाणी ठाकरे कुटुंबीय हे आमचं दैवत आहेत, हे समस्त शिवसैनिकांचं शिव युवा सैनिकांचं दैवत आहेत आणि अशा पद्धतीनं त्यांच्याबद्दल कुणी वक्तव्य करणार असेल तरी शिवसैनिक युवा सैनिक आम्ही खपवून घेणार नाही. या ठिकाणी मी या ठाकरे कुटुंब ठाकरे कुटुंब कुटुंबाचा आम्ही या ठिकाणी आम्हाला दैवत मानतो आणि नारे नारायण राणे या पूर्ण कुटुंबाचा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आणि त्यांना देव सत्सद्विवेक बुद्धी घालो. कारण ज्या ठाकरे कुटुंबियाने त्यांना या महाराष्ट्राच्या गादीवर बसवलं, म्हणजे देश या राज्याचा मुख्यमंत्री केलं, तरी सुद्धा त्यांना जाण राहिले नाही. हे परोपकार या परोपकारी अवलादी या नारायण कुटुंबियाचे जे आज लोक अशा पद्धतीचे वक्तव्य करत आहेत त्यांना खऱ्या अर्थानं लाज वाटली पाहिजे आणि त्यांच्या अकलेची खरंच किळ या ठिकाणी किळस येते. या प या पद्धतीने त्यांची चुकीचं वक्तव्य केलेलं आहे. या ठिकाणी अशा पद्धती पुढील काळात त्यांनी वक्तव्य केलं तर मी आपल्याला अजून पुढे सांगू इच्छितो, जिल्ह्यामध्ये त्यांना मी आम्ही या ठिकाणी पाय टाकू देणार नाही.